हो, नमस्कार, मी राजेश्री तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आणि सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. तर आज आहे रविवार आणि सकाळपासून ना भरपूर घरातली कामं झालेली आहेत. म्हणजे अशी काही स्पेशल घरातली स्वयंपाकाची कामं नव्हती, पण आता सुमितच्या लग्नाला जायचं आहे, तर त्यासाठी लागणारं सगळं जे काय कपड्यांचं आहे ते सगळं नीटनेटकं ठेवणं करणं आणि त्यात नम्रता पण आली होती. तर नमा आणि मी आम्ही दोघांनी भरपूर पॅकिंग केली. त्याचबरोबर शिवणीचं जे होतं, जे ब्लाऊज वगैरे आहे त्याच्यातलं थोडंफार ऑल्ट्रेशन हे ते सगळं करत करत ना पूर्ण दुपार झाला. तिथून जेवून घेतलं आणि आता मी निघालेली आहे ताईकडे. सो जाताना इथे ना मस्त मला हा फ्लॅग दिसतो ना, जेव्हा आपला इंडियन फ्लॅग, तेव्हा मला खूप प्राऊड फील होतं. तर चला आता इथे येऊन पोचलेली आहे ताईच्या इथे. फायनली बरं वाटलं आणि ना आरेमधून आल्यामुळे ना थोडं गार पण वाटत होतं, म्हणून ते पण एक समाधानच होतं. तर आज ना दर्शन आला नाही आहे, तर दर्शनचे पप्पा आले आहेत आणि नम्रता आधीच गाडी घेऊन आलेली आहे. आणि सुमितच्या लग्नाच्या निमित्ताने ना मला वाटतं पहिल्यांदा आईसुद्धा एवढे दिवस इथे राहिली आहे, म्हणजे ताईच्या घरीच राहिलेली आहे. चला आज आता मी आलेली आहे ताईकडे, कारण आज इथे थोडे डान्स प्रॅक्टिस वगैरे पण आम्हाला करायची आहे. त्यानंतर माझी मावशी आली आहे बँगलोरहून, म्हटलं तिला पण भेटूया. तर त्यानिमित्ताने इथे यायला झालं आणि छान मस्त आम्ही थोड्या वेळ आता डान्स प्रॅक्टिस केली, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर संध्याकाळी ना सुमितचं केळवण करायचं आहे. म्हणजे मी सुमितची मावशी आधी आणि त्यानंतर काकी. तर मावशीतर्फे माझी इच्छा होती की चला आपण केळवण करूया. सो त्यासाठीच थोडं घरूनसुद्धा मी प्रिपरेशन करून आलेली आहे आणि बाकीचं आता इथे करता येईल. सो असं काय आजचा प्लॅन केलेला आहे, तर बघूया आता कितपत कंप्लीट होतो ते बघायला होईल. आणि तसं काय झालं की तुमच्याबरोबर सगळं मी शेअर करेन, नक्की पहा. चला तर आता ना इथे आई बसलेली आहे आणि वहिनी आली माझी गावाहून, मावशी वहिनी वगैरे आलेत. तर ती ना इथे हळद जी आहे परवा दळलेली आम्ही, तर ती छान त्यांनी ना अडकीत त्याने बारीक करून घेतली, तुकडे तुकडे करून घेतली. आणि त्यानंतर मग आता छानपैकी ना त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं, म्हणजे ती मस्त पावडर होईल. जे आपण जेव्हा सुमितला हळद लावू त्यावेळेला हीच हळद घेतली जाणार. आणि ना ताई पण इथे बसलेली आहे, तर हे मटकी अशी आहेत ना, तर त्याच्यावरती ती सुमितचं नाव लिहिते, म्हणजे त्याच्यामुळे अजून छानच वाटणार. आणि मस्त कलरसुद्धा मी येताना घेऊनच आली होती यासाठीच. चला आता मस्त सुमितचं नाव झालेलं आहे एकीकडे आणि आता दुसरीकडे सुनेचं नाव म्हणजे आरतीचं नाव लिहायचं आहे. तर मस्त एकदम छान छोटे छोटे असे तांबे आहेत ना. चला आता आम्ही इथे थोडं आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. वांग्याची भाजी मस्त भरून बनवायची आहे. तर आईने इथे कांदे कट करायला घेतले आणि त्यानंतर मग थोडंफार ताईने दुपारी स्वयंपाक केलेला पण आहे, भरपूर आहे. तर आता थोडंफार इथे मी करून घेईन, तर माझा हात लागायला पाहिजे म्हणून मी आपलं करायला घेतलेलं आहे. सो शेंगदाणे भाजून घेतले, शेंगदाणे भाजून त्याच्यानंतर मग कांदा टोमॅटो आणि सगळे मसाले टाकून असे एकदम भरलेले छोटे छोटेसे वांगी आणलेले आहेत, अगदी छोटेसे असे हे वांगी आणलेले आहेत. शुक्रवार बाजारात काल गेलेली तिथूनच घेतले, ते एकदम गावठी मस्त छोटे छोटे आहेत. हे आता भरून करायचे.
आणि आईला विचारून करते कसं करायचं आहे. आपल्या घरी आपण करत असलो तरीसुद्धा आईसमोर असेल ना की विचारून करायला जरा बरं वाटतं. अरे तिना तिखट हे बघा, आईचा हात लागला किंवा चांगली चव येणार त्याला. चला, काय म्हणते आई?
मस्त एकदम.
चला आता फटाफट आधी करून घेते. लग्नाची तयारी चालली सगळ्यांची जोरदार. चला आता तर भरलेली वांगी करण्यासाठी ना मस्त बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो, त्याच्यानंतर लाल तिखट, हळद, मीठ, थोडासा गरम मसाला, त्याच्यामध्ये शेंगदाण्याची कूट आणि खोबरं बारीक अगदी करून ते पण घातलेलं आहे. म्हणजे सुकलेलं खोबरं होतं तेच घातलं, ते पहा किती बारीक झालेलं आहे. आणि सगळं करून आता मिक्स करून वांग्यांमध्ये भरायचं. मस्त एकदम भरलेली वांगी आता घातलेली आहेत. आणि हा आता सारण जे आहे ना ते थोड्या वेळानंतर घालेन, जरा वांगी छान मस्त ना दम खाऊ दे, त्याच्यानंतर आपण पुढचं करूया. चला तर माझं किचनमधलं आवरलं, पण इथे आता रेषा विद्या नावं अशी कन्फ्यूज होतात ना. विद्याचं नाव घ्यायचं तर रेश्मा आठवते, रेश्माचं घ्यायचं तर अंकिता आठवते. <laughs> तर छान मस्त तिने आता इथे नाही मटके, म्हणजे मोठे मटक्यांपेक्षा असं छान असं लोटे हे आहेत ना, याला काय म्हणतो आपण, हा विद्या?
महादेवचे मडका.
महादेवचे मटके ते छान आता तिने रंगवायला घेतले. इथे ना मस्त सुमितचं नाव ताईने तर लिहिलेलंच आहे, पण त्याच्या साईडला मस्त तिने आता डिझाईन केली आहे. आणि आरतीचं नाव, म्हणजे दोघांची सुद्धा नावं दोन्ही साईडला. चला आता मी केळवणसाठी ना सुमितचं केळाचं पान तर आणलेलं आहे, त्याच्यावरती सुमितचं सुंदर असं नाव लिहायचं आहे, ते लिहून घेते, थोडंसं डेकोरेशन करते आणि मग पाहू. तोपर्यंत मग ताई येईल, कारण ताई आणि सावजी गेले थोडं बाहेर. आई इथे बसली आहे बहिणीबरोबर, आईची बहीण
नाश्ता करायला
नाश्ता घेऊन बसलेत. सगळे शेंगदाणे साईडला काढलेत आईने. सगळेजण आधी शेंगदाणे खातात आणि नंतर चिवडा खातात, आई उलटं करते.
आता मी खाल्ला चिवडा, आता शेंगदाणेच खाते.
है ना? चिवडा खाता लोक का करत शेंगा इंची इंची खात की नाही मग. तरी माझी मोठी मावशी, आईपेक्षा मोठी, बँगलोरहून आली आहे आणि मावशीची सून, मोठी सून. हा कुठे गेला? हा काय त्यो शाळान संगाड कोण तीन आता वातो करान. चला, मस्त एकदम. आता आपण चालू करूया केळवणसाठी. फटाफट मी इथे रंगवून घेते. व्हाईट कलरनेच करू ना नाव? विद्या, कोणत्या कलरने करू? व्हाईट आहे ना, छान वाटेल ना?
व्हाईट व्हाईट.
त्या दिवशी लिहिलेलं किती मस्त होतं, पण त्या दिवशी करायलाच मिळालं नाही, कारण हळद वगैरे होईपर्यंतच वेळ गेला. चलो, अगदी भरपूर एकदम. हां, खूप सुंदर डिझाईन केली आहे. तुम्ही अशा मटके बनवतात ना, त्यांना काय म्हणता? कारण आमच्याकडे तर मादीत म्हणतात, पण महाराष्ट्रामध्ये म्हणजे या साईडला, आपल्या साईडला, मुंबईकडे वगैरे काय म्हणतात ना, हे मला माहीत नाही आहे. सो 7:15, 7:30 होत आले आता. पटापट आता मला आवरायला पाहिजे, कारण का मला पुन्हा घरी जायचं आहे. थोडीफार पॅकिंग बाकी आहे, ती करायची आहे. सकाळपासून नुसतं ऑल्ट्रेशन करणं, ब्लाऊज जे आहेत ते चेक करणं, मापाचे बघणं, कारण शिवून आणले तरीसुद्धा ना थोडे लूज का टाईट काय ना काय असतातच. मग ते चेक करण्यामध्येच एवढा वेळ गेला. मग दुपारनंतर मी आली इथे. आता हे सगळं झालं की पुन्हा निघायचं. तर आता हे ना मस्त छानच लिहून झालं. आणि ॲक्च्युली ना त्या साईडचा जे पानाचा भाग आहे तो अगदी ना असा गुळगुळीत आहे, त्यामुळे तिथे ब्रश म्हणजे कलर असा चालतच नव्हता, पण या साईडला अगदी छान येत होतं. आता वरती तर दोन लाईन काढले आणि खाली म्हटलं काय काढावं मला सुचवण्यासाठी ना, मग विद्याने सांगितलं की दोन हार्ट काढा म्हणजे छान दिसेल, म्हणून आता एकीकडे हार्ट काढते. तर हा तर या साईडचा पटकन झाला, पण या साईडला बघा पान एकदम गुळगुळीत आहे ना, म्हणून येतच नव्हतं. पण फायनली मी कसं कसं करून घेतलं. ते ह्याला चिटकवलेलं आहे पडद्यावरच, छान असं वाव मस्तच वाटतंय ना लांबून. चला आता इथे तर आता मधोमधनं ताट ठेवून घेतलं आणि त्याच्या अराउंड मग फुलांचं व्यवस्थित असं डेकोरेशन करायला घेतलं, म्हणजे कसं केवढ्या डिस्टन्समध्ये ना ताट ठेवायचं ते कळेल. आणि आधी मी केलं होतं ना ते खूप थोडं जास्त गॅप होता, मग विद्याने सांगितले की थोडं ताट आपण जवळ ठेवलं की बरोबर होईल. आणि आता ना फुलांच्या साईडने दोघी मिळून ना रांगोळीने छान डिझाईन करतायत. मग आता फायनल कसं झालं तुम्हाला मी दाखवते. चला, खूप सुंदर आणि मस्त डेकोरेशन तयार. हां, <laughs> विद्या म्हणते रांगोळी मैद्याची पिठात बनवली आहे की एवढी नरम आहे, आणि अशी नरम पावडर असेल तर करताच येत नाही.
तर चला, आता सुमितच्या केळवणला सुरुवात झालेली आहे आणि याचा ना मी शॉर्ट्स व्हिडिओ बनवला आहे आणि एवढा सुंदर आणि छान झाला आहे ना, म्हणजे मला तरी एवढा भारीच वाटतंय. म्हणजे एकदम लाडका माझा सुमित आणि त्याचं केळवण म्हटल्यानंतर अगदी भारी मस्तच वाटलं. चला, आमच्या घरातलं पहिलं आता सुमितचं लग्न सुरुवात, त्याच्यानंतर मग एकानंतर एक लग्न असणारच आहेत. तर सुमितच्या लग्नाचे येणारे ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि केळवण कसं झालं ते मला कमेंट करून नक्की सांगा. सगळं झाल्यानंतर ना मग जेवून मी आणि हे दोघं आम्ही निघालो. खूप उशीर झालेला, मला वाटतं घरी पोचायला ना मला 11:15 11:30 होत आलेले. बापरे, खूप उशीर. आणि मला टेन्शन होतं की सकाळी पुन्हा उठून जायचं आहे क्लासला. तर हा थकवा ना आता उद्या जाणवणार आहे, पण आजची उत्सुकता ना ही काही वेगळीच होती. आणि सुमितच्या चेहऱ्यावरचा आनंद जेव्हा पाहिला ना, ते पाहून ना सगळं असं भारी वाटलं मला. बस त्या आनंदासाठीच मी एवढं सगळं केलेलं होतं. तर चला मग भेटूया येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.